रात्री बारा वाजता हातात पेटती मशाल घेऊन शेकडो शेतकऱ्यांसह प्रहार कार्यकर्त्यांचा भाजपा आमदार किसनराव वानखेडे यांच्या घरावर मोर्चा नेत देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मूर्तिजापूर विधानसभेचे हरीश पिंपळे यांच्या प्रचारादरम्यान आमचे सरकार आले तर आम्ही महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाची सरकारला आठवण करून देण्यासाठी व शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा, पेरणी ते कापणीपर्यंतचे सर्व कामे एम आर जी एस मधून करावी, तसेच दिव्यांगांना प्रतिमहा सहा हजार रुपये महिना मिळावा या मागण्यांकरिता आमदाराच्या घरावर मशाल मोर्चा काढला. या मोर्चादरम्यान प्रहार जनशक्ती पक्षाचे उमरखेड शहर प्रमुख राहुल मोहितवार व अभिजित गंदेवार यांच्याकडून आमदाराच्या घरासमोर शेतकरी बांधवांनी फाशी घेतलेले प्रतिकात्मक पुतळे लटकवीत तात्काळ यवतमाळ जिल्ह्याला आत्महत्याग्रस्त शेतकरी जिल्हा म्हणून लागलेला डाग तात्काळ पुसून काढण्यासाठी उपाययोजना करावे अशी मागणी केली. परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी आमदाराच्या निवासस्थानी चारही बाजूस सुरक्षा व्यवस्था लावली होती. काही काळासाठी आंदोलकांना पोलीस स्टेशन येथे स्थानबद्ध करण्यात आले.